Hello everyone, welcome back to my channel. तर श्रेयू, अय बाळा इकडे बघ. आता आमच्या श्रेयू बाळाचा मूड झालाय ice cream खायचा. हिवाळा आहे पण तिला आता दुपारपासून म्हणते की तिला ice cream खायचं आहे, ice cream खायचं आहे. बघू आता बाहेर गेल्यावर थंड तर देणार नाही, पण तिने ऐकणार नाही ऐकणार नाही. थोडंसं दोन दिवस झालं वातावरण गरमच आहे, ऊन पडते. बघू आता तिनं ऐकली तर ठीक, नाही तर मग तिला द्यावंच लागेल, नाही तर ज्यूस वगैरे काहीतरी बाहेर देणार तिला. आणि थोड्याशा काही वस्तू पण घ्यायचं आहे, भाजीपाला घ्यायचा आहे.
My yay!
Shreya माय गे, कस काय माय गे ग, कशातलं कार्टून मधलं काय तर बोलायचं. ice cream खायचंय.
Ice cream खायचं.
हम्म. आणि श्रेयू बाळा, श्रेयूनं लावलंय आज.
My yay!
काय लावलंय बघू डोळ्याला? डोळे दाखव, डोळे डोळे.
Dar.
ओ डोळ्याला आयलायनर लावलंय हा ना. कसे आहेत डोळे बघा आमच्या श्रेयू बाळाचे, हो मोठे मोठे है ना. तर चला निघायचं आहे, आल्यावर स्वयंपाकी करायचं आहे. आता म्हणजे जायचं, ह्या दोघांनाच पाठवणार होते मी, श्रेयाला आणि श्रेयाच्या डॅडीला, पण आता मलाही काढलेत सोबत हे. तर चला निघायचं आहे. काय हो, हा निघायचं का? चला जरा हसा, चांगलं दिसला झाडे दिसणार गेले. पोटमध्ये घ्या, पोटमध्ये घ्या. इथं बघा फुलांचा वर्षाव. लॉक परत काढावं लागलं. आणि आमच्या ह्यांना राग आला. काय का राग आला?
गाडी चालली ठेव.
गाडीची चावी राहिली होती मध्ये विसरून, तर मलाच रागवत आहेत, तुला काय सांगता येत नाही का गाडीची चावी घे म्हणून? काय हम्म काय मीच आठवण करून देऊ का सगळे?
हम्म. मग चल उद्या.
काय आला का राग?
हा मग.
बघू
आता चल बरं.
बघू बघू.
गेट निघाला तर करायला तर तिला येणार नाही का काय?
श्रेयू गेट का येतंय, पण ते गच्च आहे ना त्याच्यामुळं. सुरुवातीला ice cream खा ice cream खावं म्हणून आम्ही इथं ice cream पार्लरमध्ये थांबलोय. श्रेयाचं चालूच होतं की ice cream च खायचं आहे, दुसरं काहीच नाही खायचं. आम्ही तिला दुसरं काहीतरी चारावं म्हणून असं म्हणत होतो की पावभाजी किंवा वडापाव असं काहीतरी खा म्हणून, पण श्रेयाचा हट्टच होता की ice cream च खायचं आहे. आणि तिला ice cream खूप आवडते, खूप म्हणजे खूपच. आणि आता बऱ्याच दिवसांनी तिला ice cream भेटले म्हणल्यावर तर मग काय मजाच आहे श्रेयाची. आणि आता श्रेयानं ice cream मागवलं आहे म्हणल्यावर पण मलाही इच्छा झाली ice cream खायची. मग श्रेयाच्या डॅडी डॅडी म्हणत होते की बदाम शेक मागवायचा का दोघांसाठी, पण मला इच्छा झाली फालुदा खायची. मला फालुदा आवडतो सुद्धा. आता फालु फालुदा ऑर्डर केला आहे त्यांनी, दोघांमध्ये एक. तर आता श्रेयाचं ice cream खाणं चाललं आहे. आणि आता आमच्या इकडं गावाकडे दोन तीन दिवस झालं उन्हाळा जाणवतोय जाणवतोय म्हणजे रात्री थंडी असते पण दुपारी कडक ऊन पडते आणि गरमी पण खूप होते. त्याच्यामुळं मग चला मग द्यावं हिला ice cream असं आम्हाला वाटलं. नाहीतर वाटत होतं की सर्दी वगैरे होईल, एकदमच द्यावं का नाही हेच वाटत होतं, पण ती पण ऐकत होती, ऐकत नव्हती. आणि थोडंसं गरम पण वातावरण झाले म्हणून मग तिला आम्ही ice cream खायसाठी इथं थांबलो. मग आता ice cream खाल्ल्याच्या नंतर आम्ही भाजीपाला घ्यावा, आधी हिला ice cream चारावं आणि मग नंतर आपल्याला जे काही काम आहे ते करून घ्यावं म्हणून आम्ही इथं थांबलो आहे. तर इकडं आमचा रेडी होतोय फालुदा. रात्री बाहेर पडलं की तेवढंच फ्रेश मूड होतो आणि बाहेर थंडगार हवा लागते, त्याच्यामुळे छान पण वाटते रात्री बाहेर पडायला. दुपारी तर ऊनच असते, मग त्याच्यामुळं आम्ही रात्रीच थोडंसं काही आणायचं असलं किंवा दूध वगैरे काही आणाय आणायचं असते म्हणून मग रात्रीच आणून ठेवतो आम्ही. आणि दिवसभर श्रेयाच्या डॅडीचं ऑफिस असते, त्यांची मीटिंग, मग कामाचा लोड हे ते दिवसभर असते. मग ते जरा बाहेर पडलं की त्याने त्यांचाही मूड फ्रेश होतो. त्याच्यामुळं आम्ही रात्री सहसा करून एक राऊंड असतोच आमचा. पुण्यातलं तर ते ठरलेलंच होतं आमचं की जेवणाच्या नंतर आम्ही तिथं गार्डनला वगैरे जायचं आणि मग तिथं थोडंसं वॉकिंग वगैरे करून मग घरी यायचं. मग आता इथंही तसंच झालं आहे आमचं की थोडा वेळ बाहेर पडतो रात्री आणि मग काही जे हवं ते घेऊन निघतोय.
वाटाणा.
वाटाण्याच्या शेंगासुद्धा घ्यायच्या होत्या मला. आता सध्या वाटाण्याच्या शेंगा सीझन भरपूर चालू आहे आणि श्रेयालाही शेंगा आवडतात म्हणून शेंगा ह्या जास्तीत जास्त घरी आणल्या जातात. आणि लसूण पण घ्यायचं होतं मला. आता सध्या जरा लसूण जास्त महागले, दोनशे रुपये किलो म्हणत होते ते, मग एकशे साठ करून लाव लावले त्यांनी. अशा पाकळ्या त्याच्या बाजूला काढलेल्या होत्या म्हणून थोडं त्यांनी कमी केलं. मग इथून आम्ही लसूण घेतलं. लसूण घेतल्याच्या नंतर थोडासा भाजीपाला घ्यायचा होता मला, ते पण घेतलं. आता श्रेया थोडीशी गाडीवर फिरून इथं थकली आहे, तिला आता घरी जायचं आहे चाललं होतं. इथं भाजी पण घेते मी. भाजीला दोन तीन प्रकारच्या भाज्या तर मी घेतेच बाहेर आल्यावर, कारण की श्रेयाला डब्बा द्यायचा असतो. मग डब्यामध्ये थोडंसं रोज वेगवेगळे चेंज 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 म्हणून मग माझं चालू असते की भाज्या फ्रीजमध्ये असाव्यात म्हणून. आणि सकाळी जी भाजी केली ती खाते तिनं, पण दुपारी जरा वेगळं चेंज म्हणून मग पराठा किंवा मेथीचे मेथीचा मेथीचे थेपले किंवा असं अदलून बदलून तिला मी देत असते. आणि पराठा तिला आवडतो सुद्धा. मग त्याच्यामध्ये सगळ्या भा भाज्या चिरून टाकलं आणि मग त्याचा पराठा बनवून दिला आणि सोबत थोडंसं दही किंवा लोणचं दिलं तर मग ती आवडीनं खाते. म्हणून मग सध्या मी पराठ्यामध्ये मेथीचं सीझन चालू आहे, मेथीचाही जास्त वापर करते. आणि इथं गाजर पण घेते मी. गाजर गावाकडे असे गावरान मिळतात आणि चांगले पण ताजे रोजच्या रोज येतात. आता श सध्या सीझन आहे तर मग खाल्लं तर पाहिजेच. पुण्यामध्ये गाजर चांगले भेटतात पण असे मोठे भेटतात, जे मुळा असतो ना आपला त्या तसे हलवा बनवण्याच्या कामासाठी असतात ते. आणि तिथं हलवा सगळेजण आवडीनं खातात, पण गावाकडे असे गावरान आणि चवदार पण गाजर येतात. त्याच्यामुळं मग इथं माझं गाजर घेणं चाललं आहे आणि एकदा हलवा बनवावा असं चाललं आहे माझं. हलवा आता ह्या ह्यावेळेस तर बनवणार नाही, नेक्स्ट टाईम गाजर गाजर घेऊन मग हलवा बनवणार. इथं आम्हाला मोबाईलचं कवर घ्यायचं होतं. माझ्या बड्डेच्या दिवशी श्रेयाच्या डॅडीनं मला मोबाईल गिफ्ट केला आहे आणि खूप आवडला आहे मला मोबाईल आणि एकदम मला सरप्राईज होतं ते. तर त्याच मोबाईलसाठी कवर घ्यायला म्हणून आलो आहे आम्ही इथं. मग ते व्हिडिओज तू बनवतेस तर व्हिडिओ क्वालिटी चांगली यावी, क्लिअर यावी म्हणून पण त्यांनी मला मोबाईल घेतला आहे. तर त्याच मोबाईलसाठी आम्ही कवर घेण्यासाठी आलो आहे. तर आता इथं ह्या सुरुवातीच्या दुकानामध्ये बघितलं, आवडलं, पण प्राईस जास्त होती इथं, म्हणून मग तेच बघणं चाललं आहे आमचं. हे म्हणत होते की मग इथं जास्त प्राईस आहे. म्हणजे एक आवडलं होतं कवर आम्हाला, म्हणजे मला तर असं थोडंसं प्रिंटेड वगैरे पाहिजे होतं, पण माझ्या मोबाईलचा साईज मोठा असल्यामुळं ते दादा म्हणत होते की मोठ्या साईजला जास्त प्रिंटचे प्रिंटचे येतच नाहीत. त्याच्यामुळं मग हे म्हणत होते की इथं घ्यावं का, काही दिवसानंतर पुण्यात गेल्यावर मग तिथं तर हवे तसे भेटतात, तर तिथंच घ्यावं का, असं चाललं होतं त्यांचं. मग आता इथं बघितलं आम्ही, पण एक आवडला होता आम्हाला. मग मी म्हणलं की दुसऱ्या दुकानामध्ये सुद्धा बघूया, दुसरीकडं आवडलं ठीक, नाहीतर मग पुण्यात गेल्यावरच घेऊया. पण हा कलर आवडला होता, पण प्राईज जास्त असल्यामुळं मग ते घ्यायचं राहिलं. मग आता इथून आम्ही दुसऱ्या नेक्स्ट दुकानात गेलो. तिथं गेल्यावर पण छान छान असे कवर होते, पण प्रिंट नव्हतं. वर थोडंसं प्रिंट वगैरे थोडंसं असं जरा वेगळं घ्यायचं होतं मला, पण नाहीच भेटलं. मग आता शेवटी मोबाईल कवर तर पाहिजेच की, म्हणले की आता सध्यापुरतं घेऊ.
कारण की मोबाईल क कवर नसल्यामुळे खालचा कॅमेरा खराब होतो, त्याच्यामुळं मग आम्ही इथंच मोबाईलचं कवर सिलेक्ट केलं आणि आवडलंसुद्धा. सोबतच मग माझ्याही मोबाईलचं कवर चेंज झालं आणि त्यांच्यासुद्धा. ही आहे उदगीरची यात्रा. दरवर्षी येते ही खूप मोठी यात्रा असते आणि दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवडी हे आठवड्याला ही यात्रा यात्रेला सुरुवात होते. तर मी आता इथून जे क्लिप घेते ना, तर हा रोड चालला आहे आमच्या घराकडे आणि आमच्या घरापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर ही यात्रा भरते. खूप मोठी यात्रा असते ही. तर हे दुक दुकान जे लावले ते रोडवर त्यांनी स्टॉल लावलेले होते आणि इथं म्हणजे लेडीज लोकांना सगळंच मिळून जाते. तुम्हाला जे हवं ते ज्वेलरी, पर्स, चप्पल, तुम्हाला म्हणजे सगळंच त्यांनी इथं ठेवलेलं होतं. आणि लहान मुलांना खेळणी, त्यांना खाण्यासाठी, बसण्यासाठी आणि मोठ्यांसाठी सुद्धा आकाशी पाळणा, ह्या सगळ्या म्हणजे वस्तू ह्या यात्रेमध्ये येतात आणि खूप मोठी यात्रा भरते ही. मग आता इथून आम्हाला हाच रोड होता, पूर्ण रोड हा पॅक होता, एवढी गर्दी होती ही इथे. आता उदगीरमधले लोक तर येतात इथंच, पण उदगीरच्या आसपासचे खेडेगावचे लोकंसुद्धा इथं खास बघण्यासाठी आनंदनगरीला येतात. घरी आल्यावर जी भाजी आणलेली आहे ती जे जिथल्या तिथे जागच्या जागी ठेवून देत आहे मी, कारण की ऐन वेळेवर सगळं म्हणजे पसारा होणार नाही म्हणून. मग मी कांदे इथं काजू बाजूला काढून ठेवते आणि सोबतच आधीचे जुने कांदे होते त्याच्यातले काही खराब वगैरे आहेत का ते बाजूला काढून ठेवून मी जिथल्या तिथं सगळं ठेवून देते. आणि सोबतच मला स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची आहे. तर जेवणामध्ये बनवणार आहे मी आज मेथीची भाजी. मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी तर रात्री कंपल्सरी असतेच. सकाळी चपाती बनवते मी आणि भाकरीसुद्धा बनवते सकाळी. तर श्रेया श्रेयाचे डॅडी म्हणले की आज जेवणासाठी थोडंसं फिकं वरण पण बनव, त्यांना खायची इच्छा झाली म्हणून. मग आता चाललाय माझा स्वयंपाक आणि लसूणसुद्धा मी एका टोपलीमध्ये काढून ठेवते. लसण, अद्रक, कोथिंबीर मी एक्स्ट्राचीच फ्रीजमध्ये वाटून ठेवते, कारण की ऐन वेळेवर मग लसूण अद्रक वा पेस्ट वाटून असले की मग भाजी बनवते वेळी सोपं जातं, म्हणून मी आधीच काढून ठेवते ती. नाहीतर ऐन वेळेवर जर लसूण काढत बसायचं म्हणलं पटकन आपल्याला भाजी बनवायची असते, मग त्यावेळेला आपल्याला थोडासा वेळ जातो त्याच्यामध्ये, म्हणून मी वाटून एक दोन तीन दिवसाचं फ्रीजमध्ये वाटून ठेवते. आणि लसूण पण आता मला काढून ठेवायचं आहे. आणि इथं सोबतच चालली आहे माझी ह्याची मसाला डब्बा भरून ठेवते मी, दुपारी घासून ठेवले होते, तर त्याच्यामध्ये मग मी सगळ्या ते मसाल्याच्या वाट्या ठेवून देणार आहे. आणि लगेच मी जे स्वयंपाकाचे भांडे पडलेले होते ते सुद्धा घासून घेणार आहे. आणि इथं कुकर पण लावला आहे मी वरणासाठी.
सोबतच मी थोडासा भातसुद्धा लावणार आहे. श्रेयाच्या डॅडी डॅडी म्हणले की आता वरण तर झालं आहे, मग त्याच्या सोबत भातसुद्धा पाहिजे, मग मी भात पण लावणार आहे. आणि इथं मी मसाल्याचा डबा भरून ठेवते, लगेच वरणाला फोडणी द्यायचं आहे मला. मग जिरे, मोहरी, हळद, मीठ, मिरची सगळं त्याच्यात लावून ठेवते मी. दुपारी मी हा मसाल्याचा डबा घासून ठेवला होता, तर आता ह्याच्यात लावून ठेवते मी. आणि स्वयंपाकाच्या नंतर मी रोज रात्री भांडे घासून ठेवते, कारण की आमची मावशी सध्या सुट्टीवर आहे. रोज कामाला येते मावशी आमच्या इथं. सकाळी झाडून पुसून नंतर भांडे घासून जाते ती, पण सध्या आता सुट्टीवर आहे ती, म्हणून मी रात्रीच भांडे घासून ठेवते, कारण सकाळी भांडे लागतात आणि मग सकाळी ऐन वेळेवर घाई होते स्वयंपाक वगैरे, डायरेक्ट स्वयंपाकच बनवते मी. मग सॅटर्डे संडे संडेला यांची सुट्टी असते त्यावेळेस त्या तेव्हाच मग नाश्त्याचा प्लॅन बनतो, नाहीतर मग एरवी सकाळी मी डायरेक्ट स्वयंपाकच करून घेते. तर आता इथं चालली आहे माझी तयारी. मी डब्बाही भरून ठेवला आहे. सोबतच मला अद्रक, लसण आणि कोथिंबीराची पेस्टसुद्धा वाटून ठेवायचं आहे. ती वाटून ठेवलं म्हणजे मग ऐन वेळेवर फोडणी देताना घाई गडबड होणार नाही म्हणून. स्वयंपाकाची आणि जेवणाची लगेच भांडे घासून ठेवते मी. भांड्याच्या नंतर किचन ओटा सगळा स्वच्छ पुसून ठेवणार आहे मी. तर व्हिडिओला इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.